नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ग काढण्याची एक सोपी पद्धत शिकणार आहे. म्हणजे मोठमोठाल्या संख्येचे वर्ग आपण फक्त दोन सेकंदात काढू शकतो. दोन सेकंदात म्हणजे कसं, आज आपण जी ट्रिक्स बघणार आहे ना ती लागू पडते पंच्याहत्तरपासून तर एकशे पंचवीसपर्यंत, म्हणजे सेवन्टी पास सेवन्टी फाईव्हपासून वन हंड्रेड ट्वेंटी फाईव्हपर्यंत किती मोठी संख्या राहिली याच्यामधली आपण फक्त दोन मिनटात दोन सेकंदात आपण तो वर्ग काढू शकतो. कसं, त्यासाठी आपले एक स्क्वेअर पार्ट पाहिजे एकपासून तीसपर्यंत, सहसा ते सगळ्यांचे असतात किंवा वीसपर्यंत पण राहिलं चालेल. आता आपण वर्ग काढणं शिकू. समजा आपल्याला अठ्ठ्याण्णवच्या स्क्वेअर करायचं आहे, अठ्ठ्याण्णवच्या स्क्वेअर करायचं आहे ना, तर याला शंभरशी कम्पेअर करायचं. शंभरपेक्षा लहान आहे का मोठी आहे ते बघायचं. शंभरपेक्षा लहान आहे, कितीने लहान आहे शंभरपेक्षा, तर शंभरपेक्षा दोनाने लहान आहे, बरोबर. दोनाने लहान आहे तर दोनाचा स्क्वेअर करायचा. दोनाचा स्क्वेअर किती झाला, फोर झाला, चार झाला. दोनाचा वर्ग चार झाला. तर आपल्याला लिहिताना काय लिहायचं आहे, इथं चार नाही लिहायचं आहे, आपल्याला इथं लिहिताना लिहायचं आहे झिरो चार, कारण आपल्याला दोन अंक घ्यावं लागतात. इथपर्यंत समजलं. फर्स्ट स्टेप केली आपण, शंभरशी कम्पेअर केलं, शंभरपेक्षा दोनाने लहान होता म्हणून दोनाचा वर्ग केला झिरो चार. आता शंभरपेक्षा दोनाने लहान आहे तर दोनात या संख्येतून दोन वजा करायचे. अठ्ठ्याण्णवमधून दोन वजा केले किती उरले, शहाण्णव, म्हणजेच आपला अठ्ठ्याण्णवचा वर्ग झाला शहाण्णव झिरो चार. तसंच सगळ्या संख्या आपण शंभरशी कम्पेअर करणार आहे. श चौऱ्याण्णव शंभरशी कम्पेअर केले आपण, शंभरपेक्षा कितीने लहान आहे, सहाने लहान आहे. सहाचा वर्ग किती होतो, छत्तीस. तर आपण इथं आता छत्तीस लिहिणार. इथं आपण झिरो छत्तीस नाही लिहिणार, कारण आपल्याला ऑलरेडी दोन अंक भेटून गेले, दोन अंक भेटले म्हणून आपण छत्तीस लिहिणार. शंभर सेकंड स्टेप, शंभरपेक्षा सहाने लहान आहे म्हणून चौऱ्याण्णवमधून सहा वजा केले, चौऱ्याण्णवमधून सहा वजा केले आपलं आन्सर येतं अठ्ठ्याऐंशी, म्हणजे चौऱ्याण्णवचा वर्ग झाला अठ्ठ्याऐंशी छत्तीस. त्यानंतर अजून एक उदाहरण बघू आपण, एकोणनव्वद. एकोणनव्वदला शंभरशी कम्पेअर करायचे आहे. आता एकोणनव्वद शंभरपेक्षा कितीने लहान आहे, अकराने लहान आहे. अकराचा वर्ग होतो आपला एकशे एकवीस. आता एकशे एकवीस पण आपल्याला फक्त दोन अंक लिहावं लागतात, तर हा जो एक आहे हा कॅरी घ्यायचा, कॅरी घ्यायचा म्हणजे हातच्याला द्यायचा, एक आपण हातच्याला दिला. अकराने लहान आहे, सेकंड स्टेप एकोणनव्वदमधून अकरा वजा केले तर एकोणनव्वदमधून अकरा वजा केल्यावर येतो अठ्ठ्याहत्तर. अठ्ठ्याहत्तर आणि तो एक आपला हातच्या त्या अठ्ठ्याहत्तरमध्ये मिळवायचा परत, अठ्ठ्याहत्तर आणि एक एकोणऐंशी परत, म्हणजे एकोणनव्वदचा वर्ग झाला आपला एकशे एकवीस. थोडं व्यवस्थित बघा हे उदाहरण. आपण काय केलं मित्रांनो, अकराने लहान आणि अकराचा वर्ग केला एकशे एकवीस, एकशे एकवीसचा फक्त एकवीस लिहिला, एक हातच्याला टाकला, याच्यातून अकरा वजा केले, एकोणनव्वदमधून अकरा गेले अठ्ठ्याहत्तर आणि तो एक एकोणऐंशी. आता मोठी असतील तर काय करायचं, परत शंभरशी कम्पेअर करायचं, कितीने मोठा आहे हा, हा साताने मोठा आहे, तर साताचा वर्ग करायचा, साताचा वर्ग किती झाला एकोणपन्नास, तर आपण इथं लिहिणार आहे एकोणपन्नास. आता हा मोठा आहे ना तर याच्यामध्ये आपण प्लस करणार, इथं लहान होता तर आपण मायनस करत होतो, मोठा आहे तर प्लस करणार, सात साताने मोठा आहे तर सात आणि सात चौदा, म्हणजे इथं लिहायचे एकशे चौदा. आपला आन्सर झालं एकशे चौदा एकोणपन्नास. तसंच एकशे बाराचा वर्ग करायचा आपल्याला, हा शंभरपेक्षा कितीने मोठा आहे, हा शंभरपेक्षा बाराने मोठा आहे, तर बाराचा वर्ग होतो आपला एकशे चौवेचाळीस. आपल्याला दोन अंकामध्ये लिहायचे असतात तर आपण फक्त चौवेचाळीस लिहिणार, तो एक हातच्याला देणार. बाराने मोठा आहे तर याच्यात बारा मिळवणार, एकशे बारा अधिक बारा एकशे चोवीस आणि तो एक एकशे पंचवीस, म्हणजे एकशे बाराचा वर्ग झाला आपला एकशे पंचवीस चौवेचाळीस. सेम एकशे चारचा वर्ग करायचा आहे. शंभरपेक्षा कितीने मोठा आहे? चाराने मोठा आहे. तर चाराचा वर्ग किती झाला? सोळा. आणि शंभरपेक्षा चाराने मोठा आहे तर एकशे चारमध्ये चार मिळवणार आपण, म्हणजे किती झाले आपले एकशे आठ, म्हणजे एकशे चारचा वर्ग झाला एकशे आठ सोळा. प्लस आता हे बघू आपण सत्त्याण्णव. सत्त्याण्णवचा वर्ग कसा करायचा? शंभरपेक्षा कितीने लहान आहे? तीनाने लहान आहे. तर तीनाचा वर्ग किती होतो? नऊ होतो. पण आपल्याला दोन अंकी लिहावं लागतं म्हणून आपण इथं झिरो देणार, झिरो नऊ. तीनाने लहान आहे, मग सत्त्याण्णवमधून तीन गेले किती? चौऱ्याण्णव, म्हणजे चौऱ्याण्णव झिरो नऊ. हा झाला तुमच्या सत्त्याण्णवचा वर्ग. त्याच्यानंतर एकशे आठचा वर्ग करू, शंभरशी कंपेअर करू. शंभरपेक्षा कितीने मोठा आहे? आठाने मोठा आहे. आठाचा वर्ग किती होतो? चौसष्ट. आणि आठाने मोठा आहे म्हणून याच्यात आठ टाकले, एकशे आठ आणि आठ किती आले? एकशे सोळा. हे पहा, अशा पद्धतीने दोन दोन सेकंदात हे सगळ्यांचे आन्सर निघतात. आपण किती एक्झाम्पल सॉल्व केले? दहा एक्झाम्पल सॉल्व the आठ एक्झाम्पल आपण सॉल्व केले, दोन सेकंदामध्ये उत्तर निघतात. ठीक आहे. तर अशाच पद्धतीने आपण नेक्स्ट लेसनमध्ये एकशे पंचवीसपासून एकशे पंच्याहत्तरपर्यंत त्याचे वर्ग कसं काढणार ते बघणार आहे. Thank you.